श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर आज मी आत्ता ब्लॉग चालू केला आहे आणि ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा. मी आता स्वयंपाक बनवणार आहे. तर आज माझं पुरी भाजीचं नियोजन आहे. तर कोणासाठी पुरी भाजी बनवते व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, नक्की तुम्हाला समजेल. काय पिलू, काय झालं? तर या ठिकाणी मी आता कुकर लावते. तर हे बघा बटाटे, आणि एका डब्यामध्ये लावते आपली देशी मटकी, सोबतच चिरून घेते टोमॅटो. पिलू इकडं बघ, पिलू इकडं बघ. आ आज कोण येणार आहे? कोण येणार आहे? माझ्या बाळाची दीदी येणार आहे लग्न झाल्यावर पहिल्यांदा आपल्याकडं, है ना? ठिकाणी गावरान मटकी शिजवून घेतले, बटाटे शिजवून घेतलेत, फोडणीचं साहित्य इथं सगळं काढले. तर चला आता फोडणी टाक. तर मोठी कढई घेतली मी या ठिकाणी आणि बटाटे कुकरला लावले होते त्यामुळं लवकर शिजले आणि पूर्ण असे एकजीव करून घेतले मी इथं मॅशरच्या साह्यानं. तुम्ही बघू शकता कढई गरम झाली, त्यामध्ये तेल टाकलं आणि आता टाकते तेलामध्ये जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तळू द्यायची, म्हणजे फोडणीला आपल्या छान असा सुगंध येतो. तर हे मी माझ्या पद्धतीनं पुरी भाजी दाखवते. या ठिकाणी दोन कांदे, तीन टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. तर छान असं तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. टोमॅटोची पूर्ण ग्रेव्ही झाली पाहिजे, थोडा वेळ लागेल पण छान पद्धतीनं ग्रेव्ही बनून तयार होईल. आणि इथं टाकलं मी मीठ. मीठ का टाकलं की टोमॅटो लवकर ग्रेव्ही बनते टोमॅटोची तेलामध्ये. तर अगदी पाच सहा मिनिटानंतर हे बघा तेल सुटायला सुरू झाले आपल्या फोडणीला. वरून टाकला कढीपत्ता, कोथिंबीर. इथं टाकते कसुरी मेथी. कसुरी मेथीनं जी भाजीला छान अशी चव म्हणा किंवा फ्लेवर एवढा छान येतो ना, सेम हॉटेलसारखा. जर हॉटेलसारख्या भाज्या बनवायच्या असतील तर माझं एकच सांगणं आहे, म्हणजे मला जे आवडतं, मला जे अनुभव आहेत तेच, हिंग आणि कसुरी मेथी शंभर टक्के तुम्ही वापरा. हॉटेलमधल्या जेवणासारखं सेम आपलं जेवण लागतं चवीला पण आणि छान असा सुगंध पण येतो. तर इथं मी गरम मसाला टाकला, म्हणजे पावभाजीचा जो मसाला असतो ना तो मसाला टाकला, काळं तिखट, हळद, कसुरी मेथी टाकली, हिंग टाकलं कुठल्याही ब्रँडचं वापरा, त्याच्या काही नाही, पण का हिंग आणि कसुरी मेथी शंभर टक्के वापरायला पाहिजे असं मला तरी वाटतं. तरी या ठिकाणी मसाला जळू नये यासाठी मी थोडंसं तेल टाकून छान असं आता हे एक जीव करून घेते, कारण एक जीव करणं पुरी भाजी असो किंवा पावभाजी असो तर त्या भाजीसाठी मसाला पूर्ण मिक्स झाला पाहिजे, कारण आपले बटाटे एकदम मऊसर असतात. आणि ही आपली शिजवून घेतलेली मटकी, बटाट्याचं लयच गाळ होतं म्हणून मी त्यात मटकी आणि कोमट पाणी इथे मी चांगलं एक दीड ग्लास हे करून घेतले, म्हणजे जास्त भाजी घट्ट नको म्हणून, म्हणजे भातासोबत पण खाता येईल ही भाजी, चपातीसोबत पण खाता येईल आणि पुरीसोबत पण खाता येईल, ज्याला जे आवडते त्यासोबत ते खाऊ शकतात. तर छान अशी आपली भाजी तयार झाली. आता मी इथं पुरीसाठी घेतलेला आहे पीठ. तर मी पुऱ्या कशाच्या बनवत्या, तर मी काय केलं होतं, आपल्या जी खाल्ल्या ताई आहेत आणि आयुषी तिला मी दिलं होतं, त्या ताई मला आवर्जून विचारत होत्या की तुम्ही पुऱ्या कशाच्या बनवल्या. तर मी आजपर्यंत बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, तर एकदा ना दोनदाच मी रव्याच्या बनवला असेल. मी तर जास्त आपल्या गव्हाच्या पिठाच्या चपातीची जी कणिक असती त्याच्याच बनवते. तर यात मी मीठ, कसुरी मेथी आणि ओवा टाकला आहे. जिरे तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता तुम्ही, किंवा लसूण मीठ टाकायचं असेल तर ते पण टाकू शकता, पण नाही, मी कसुरी मेथी आवर्जून टाकली. छान असं पुरीला पण फ्लेवर येईल आपल्या म्हणून. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, कारण आपण भिजायला ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे छान अशा पुऱ्या आपल्या फुलून टम्म होतील. तर आता सगळं झालं, पण मी सांगते की नेमकं कोणासाठी बनवते. तर आज आपल्याकडे येणार आहे आपली नवरीबाई, जे तुम्ही इतके दिवस भरपूर लग्नाचे, हळदीचे, परत साखरपुड्याचे, बांगड्याचे आणि मेहंदीचे आणि केळवणाचे व्हिडिओ बघितला, तीच नवरी म्हणजे आपली अंकू ते येणार आहे. आणि समर्थचं चाललेलं आहे मध्ये लुडबुड लुडबुड, कारण तो खुश आहे. आज अंकू दिदी येणार आहे, राधा दिदी येणार आहे आणि समर्थची मोठी आत्या मुंबईवाली, तर ते आत्या पण येणार आहेत. तर ह्या सगळ्यांसाठी जेवणाचं माझं प्लॅन चालू आहे. त्यांनी यायच्या अगोदर आपण जेवण बनवून ठेवायचं ह्या विचारानं मी लागले पटापटा काम करायला. आणि या ठिकाणी मी चपाती मोठी लाटली, कारण एक एक पुरी लाटत बसायला वेळ नाही माझ्याकडं आणि सम्राट करू देणार नाही. तर मोठी चपाती लाटली आणि वाटी घेतली, एका साईजच्याच आपल्या स पुऱ्या होतील आणि टम्म फुगतील. ब एका वेळेसच माझ्या पाच पुऱ्या बनवून तयार झाल्या आणि हे पाच तळीपर्यंत दुसरी चपाती लाटली म्हणजे दुसऱ्या पाच तयार होतात. तर एकटं स्वयंपाकाला असलं की अशा पद्धतीनं थोडंसं हे करून केलं, डोकं लावून आयडिया लावून की पटापट स्वयंपाक होतो आणि बऱ्यापैकी स्वयंपाक मला उरकतो. तर आता इथं मी पुऱ्या तळते. आणखीन मला स्वयंपाक बाकी आहे, मला बनवायचं आहे शेवायचे खीर, भजी पापड, भरपूर काही बनवायचं आहे, कारण नवरीबाई पहिल्यांदा आपल्या घरी येते, तर तिला छान असं आपण जेवण करूया.
तर समर्थ इथं मला पुरी दाखव, त्याला पण खूप आवडते पुरी भाजी. तर टम्म अशा पुऱ्या फुगलेत, तुम्हाला दिसतच आहेत. आणि आता आपल्या खाल्ल्या जे ताई आहेत तर त्यांना द्यायचं आहे गरम गरम. परत एकदा अंधार पडला आणि पाहुणे घरात आले की परत लक्षात राहणार नाही, त्यामुळं म्हणलं अगोदर नेऊन खाल्ल्या ताईंना दे. ते पण खायला काही नवं जुनं बनवलं तर मग पोरांना आपल्या देतात, आवर्जून एवढ्या पायऱ्या चढून येऊन वरती देतात, मग आपण पण दिलं पाहिजे ना. आणि मी पहिलंच कधी कुणाला काही असं सोडून खात नाही. तर लागली आहे मी आता दुसरी पुरी लाटायला. तर ह्यावेळेस थोडीशी माझी चपाती जाड झाली, कारण पुढ पहिल्या वेळेसच्या पुऱ्या थोड्याशा कडक झाल्या आणि एकतर उन्हाळ्याचं वातावरण आहे, लवकर हडकू शकतं, त्यामुळे असं थोडंसं गहूच ह्या वेळेसची चपाती मी लाटली. आणि चारच पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. तर आत्ता मी फोन करून बघितलेलं होतं की थोड्याच वेळात प-, ये पुरी पोचतील आपल्याकडे. आणि समर्थची घाई बघा, कढईमध्ये पुरी बघायचं आहे त्याला, कशी फुगली किती फुगली आणि ती हवा कसं काय जाते हा त्याचे प्रश्न चालूच असतात. सम्राट खेळत आहे पाठीमागे. तर ह्या प्लेटामध्ये ताईने समर्थसाठी भेळ दिलेली होती, तर त्याच प्लेटामध्ये मी आता पुऱ्या देते आणि वाटीमध्ये आपली भाजी. तर गरम गरम देऊया म्हणजे ते पण खातील, कारण सगळ्यांचं जेवण झाल्यावर उशिरा देण्याला काही अर्थ नाही, अगोदरच दिलेलं कधी पण चांगलं. तर आता वाटी भरून दिली त्याला आणि आता इथं बनवते पुरी आल्या, आता मी बनवते इथं शेवयाची खीर. तर तुपामध्ये शेवया भाजून घेतल्या आणि दूध टाकून मस्त असे शिजवते. आणि ह्यामध्ये मी साखर टाकली आणि साय पण टाकलेली आहे आणि वरून थोडंसं कच्चं तूप टाकलं म्हणजे छान असं शिजेल, सुटसुटीत शेवया होतील.
बेला ग.